हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज ड्युटी करून येऊन ही ड्युटी लागली आपल्याला. हे टाबरं सोडावं लागले, यांना घेऊन यावं लागलं. तर सोडले तर आता त्यांना. आज थोडे लवकर आले होते, म्हणलं चला मग नेमकं मालकाला बी दारे धरायचं काम होतं. तर ह्या खोड्यात आपली कपाशी होती, तुम्ही पाहिलीच होती. तर तिथं आता कपाशी काढून पेरलेत कांदे. तर मालकाचं चाललं दारे धरायचं काम. म्हणलं नेमकं मी कामावर असल्यानंतर त्यांना लवकर मोटर बंद करून घरी यावं लागलं असतं शेळ्या सोडायला. तर म्हणून मग मी म्हणलं चला आपणच सोडावं आणि त्यांना म्हणलं तुम्ही धरा दारेच, नका मोटर बंद करू. कारण काय आहे ना, सध्या इतकी थंडी इतकी थंडी, पार हातपाय वाकडे व्हायची बारी, इतकी थंडी आहे. तर लय गार आहे. म्हणून त्यांना म्हणलं रातची रची धरण्यापेक्षा रात्रीचं एवढ्या गारठ्यात तर इकडं हे करीत बसण्यापेक्षा तुम्ही दिवसा दिवसाच धरा. तर राहिला यांचाच प्रश्न सोडायचा तर यांना मी सोडीन. गायांना तर टाकलाच असतो चारा. मग ते धरले, ते त्यांनी आज पाण्यावरच ठेवले, त्यांना मी दारे धरायलाच ठेवले आणि मी सोडले शेळ्या. तर कसे टाबर आहे का मोकळे सोडले का लय कुदळत आहेत, लय लय कुदळत आहेत. सूर्यदेव चमकतोय. तर कामून येता येताच गुलाबाचं झाड दिसलं, तर गुलाबाचं फूल तोडून लावलं होतं डोक्याला. तर गुलाब असं काय असं इतकं छान, म्हणजे कोणचंही असो गुलाब म्हणजे किती छान दिसता वा. पण याचा कलर आणखीनच छान वाटला, मनमोहक वाटला. मग घेतलं तोडून आणि लावलं केसात. तर तोडलं तर केसात तरी निदान त्याचा वापर झाला पाहिजे, त्याचा वापर करून घेते काहीतरी. तर मला शेळ्या सोडलेल्या बघून मालक खुश झाले. मालकाला वाटलं बरं झालं, माझं टेन्शन कमी झालं आणि मी पाणीच धरीन आता, मी काय आता तिकडे जात नाही घरी. तर निवांत बसून चाललं आहे आता त्यांचं. आता त्यांना वाटतं असं कधी भिजन कधी भिजन, आता म्हणले असते जाऊन द्या. सोडल्या तिने शेळ्या, मी बी घेतो भिजून. तर अजून भरपूर राहिले भिजायचं, अजून निम्मं पण नाही झालं, कधी होईन काय माहिती. पण आता बऱ्याच वेळ धरते ना, आता 7-7:30 वाजेपर्यंत धरते ना ते एखाद्या वेळेस. मग 7-7:30 वाजेपर्यंत धरले ना तर एखाद्या वेळेस बरंच उरकन राहिलं थोडंफार, तर मग उद्या सकाळी घेते. आणि तिकडं खालच्या वावरात हे केलं होतं, या कपाशीच्या पलीकडून तुम्हाला दाखवलं होतं आणि ते अर्धं तुकडं घासाच्या आणि त्याच्या अलीकडून, तर त्याच्यात हे केलं आहे, ऊस लावला आहे, त्याच्यातच गहू लावला आहे, त्याच्यातच लसूण लावला आहे. ते तर तुम्हाला दाखवलं होतं, पण आता उगल्यावर दाखायचं होतं, मग मलाच बघायला जायला आतमध्ये शिरायला टाईम नाही भेटला, कारण ते पण काल परवाच भिजलेलं आहे, वल्लं आहे. आणि मी त्याच्यात चालले ना तसे ह्या मैना माझ्या मागच निघाल्या होत्या, म्हणून मी चाललेली मागं वळले. तर त्याच्यात गेल्यावर तुम्हाला दाखवीनच म्हणजे याच्या ऊसाच्या सरीला लसूण कसा आला आहे. आणि खरंच लसूण लावायला ना कधी पण जे शेतकरी ताई माझे व्हिडिओ बघत असताना तर त्यांना माझं सांगणं आहे की ऊसाची अशी उसावणी सरी करून, उसावणी म्हणजे एवढी मोठी पण नाही, पण सरीला लसूण जर लावला ना तर लसूण खूप छान येतो. माझा लसूण सगळ्यात मागून लावलेला आहे. सगळ्यांनी जवळजवळ 15-15 म्हणजे खुरपाने झाल्या त्यांच्या एक एक लसणाच्या. मी आत्ताशिक लावला, पण माझा लसूण खूप छान आहे आणि उगून लय भारी आला. कधी लसूण लावायचं ठरलं ना तर वाफा करून लावायचंच नाही, लसूण तसा लावायचा. तर लसूण आहे ना कधी पण सरीला लावायचा, सरीला खूप छान लसूण येतो. आणि माझा लसूण पण मला लांबूनच दिसला बरं, कारण की मी काय अजून जवळ जाऊन बघितला नाही, कारण जवळ जाऊन जर बघितला असता तर मी तुम्हाला पण दाखवलाच असता 100%. पण मीच जवळ जाऊन बघितला नाही, पण लांबून बघितला रस्त्यावरून तर लय भारी दिसतोय. आणि सगळ्याचं म्हणणं आहे का सरीला लसूण छान येतो, छान येतो. तर ह्या वर्षी जागा पण नव्हती लावायला आणि ऊसात ट्राय करून बघितलं आता कसा येतोय. तर म्हणते सरीला लसूण लावलं ना तर लसणाची कांडी पोसती. आता बघू कशी होती, केवढली होती. आणि लसणाला गव्हाला झालं, लसणाला झालं, गारा थंडी लागत असते. तर सध्या खूप थंडी, लय म्हणजे लयच थंडी आहे, प्रमाणाच्या बाहेर आहे उलट. त्याच्यामुळं मला पण वाटतंय की ते लसूण पण चांगलाच येणार आहे. आता बघू कसा येतोय. पण गवत तर इतकं झालं आहे बाप रे, ऊसात लांबून बघितलं ना मी तर लाल जरद चिल, सारा चिलच उगलाय. आता ते खुरपावं लागन एखाद्या वेळेस, उद्यापासून नाहीतर परवापासून ड्युटी खुरपायला चालू करावं लागेल, कारण उद्या नाही खुरपता यायचं, त्याला पाणी दिलेलं आहे, ते वापशर येणार नाही, आलं नाही अजून. तर एक दोन दिवसात खुरपून घ्यावं लागेल. आणि हे थंडीमुळं इतके नरडे आणि ते जाम झालेत आता, सर्द्या आणि ते परत असं दम लागल्यासारखं हो राहिलं. तर म्हणलं जाऊन द्या आता एक दोन दिवस आहे ना, तवर ते वापशर येतं आहे आणि आराम भेटतोय. तर माझं गुलाबाचं फुल बी ते डोक्याला राहायला नको म्हणते, पडून जाते. सटकायला लागलं होतं, मी परत खोसले आणि म्हणलं मग चला तोवर आराम होईल, तोवर लसूण आणि ते वापशर येतोय, ऊस वापशर येतोय. तर तणनाशक ऊसात मारायला काही अडचण नाही आणि गव्हात मारायला काही अडचण नाही, पण जाऊन द्या आपल्याला टाईम आहे. तर गहू तणनाशक मारल्यानंतर गहू मार खातो, कधीच्याला पण गहू चांगला येत नाही तणनाशक मारलेला. आणि जर खुरपून काढलेला गहू, खुरपून काढलेला गहूच वेगळा असतो. मला ह्यो लय अनुभव आहे, कारण मी पहिले गहू खुरपीत होते ना तर लय छान गहू राहायचे माझे, टपकळ आणि झडतीला लय व्हायचा. आणि मागच्या वर्षी 2 वर्षी मी तणनाशक मारलं ना तर गहू पण बारीक पडला आणि गहू म्हणजे रानात हिरवा आहे तोपर्यंतच असं मनात बसतच नव्हता, मन असं वाटतच नव्हतं की खरंच लय चांगला लसूण येईन, हे गहू येईन म्हणून. त्याच्यामुळं मग माझ्या डोक्यात म्हणलं जाऊन द्या, ऊसात आहे ना गहू लावलेला आहे, त्याला काय फवारायचं नाही आणि खालच्या वावरात एवढं गवत होत नसतं, त्याच्यामुळं गवत होणार नाही. तर मग ठरलं आहे आता खुरपायचं, तर घेऊ खुरपूनच.
तर शेळ्याच आणल्यात आता इकडं कपाशी सोडल्या तिथं, त्याच्यामुळं मग लसणाकडे यायला चान्स भेटला तर म्हणलं पाहू आता लसूण कसा उगलाय. तर चला तुम्हाला बी दाखवते लसूण कसा उगला आणि मी पण बघते, मी पण नाही बघितला. ऊस भारी उगलाय, ऊस छान दिसतोय. याला तर लसूणच नाही उगलाय, यालाच उगलाय व्यवस्थित. याला भारी उगलाय बरं का, आणि याला छान उगलाय. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा लसूण किती छान उगलाय, ह्या सरीला पण आणि ह्या सरीला पण. बघा. दोन ठिकाणी लावले होते मी, खाली वर. आणि इकडच्या सरीला तर लई छान दिसू राहिलं. सगळ्यात ही सरी छान आली. हिच्यात चांगला दाट लावण्यात गेलाय आणि चांगला उगलाय. पण वरच्या आहे ना खाली घसरलं मला वाटते कोंब कुड्या नाही अजून वर निघत आहे कुठं मुठं. ते काय हे काय कुठं मुठं निघू राहिलं एक अर्धा की. तर छान आलाय लसूण बी. आणि पुढं तर बघितलेलं तुम्ही घासन ते. तर असा आलाय आपला गहू आणि हे लसूण पण, ऊस पण उगलेला आहे, छान उगला इथून तिथून. काय माहिती याच्यात दिसला की नाही, पण छान उगलेला आहे लसूण बिन, गहू बिन, ऊस बिन, सगळंच व्यवस्थित आलंय. गहू नाही लसूण नाही एवढ्या सरीत, काय भानगडी काय माहिती, काय झालं काय माहिती या सरीला, पण याला भारी उगलं. इकडे कुठं मुडंच उगला, पण ह्या सरीत छान उगलाय. या दोन्ही तिन्ही सारे छान उगल्यात. जाऊ द्या, जेवढा येईन तेवढा खायपुरता काही आहे ना, आहे की नाही. आणि घासापाशी वातावरण बघा कसं छान वाटते, हिरवं हिरवं गार. मग 2-3 दिवसापासून माझा तरफडा चालला होता, लसूण बघायला जायचं, लसूण बघायला जायचं. सूर्य कसा दिसतो बघितला का, किती छान कलर दिसतोय सूर्याचा याच्यात मोबाईलमध्ये. पण लसणाचं टेन्शन होतं मला, कारण लसणाला भिजायला उशीर झाला होता. लसणाला लगेच ताबडतोब पाणी लागत आणि त्यांनी एक दिवसानंतर ते लसणाचे वाफे भिजण्यात आले, कारण या साऱ्या नंतर दाबण्यात आल्या. पण उगलाय तरी पण त्या मानाने चांगला उगलाय. काही काही ठिकाणी कुठे गेलाय काय माहीत, का काही काही ठिकाणी दमाने उगू राहिला की ते काही कळाना, पण उगलाय. जाऊन द्या, जसं येईन तसं येईन. यंदा लावायला जागाच नव्हती, पण कसं तरी ॲडजस्ट केलं आणि लावलं. आणि इथं चरायचं आपल्या मैना आता वा तर भारी चरून राहिलेत ते आता कपाशीत खात्यात.
आता बाहेरची ड्युटी मस्त आता कमी करायची आणि आता कटाळा आला बाहेर कामाला पळून पळून बी, कारण कापूस लय पळू पळू असलाय आणि घरचा बी दारचा बी, आणि त्याच्यामुळं आता कटाळा आलाय. पण आता घरी ही ड्युटी चालू करावं लागन. आता एवढं खुरपावं लागन ह्या घासापासून तर इकडं रस्त्यापोत एवढं खुरपावं लागन. औषध मारून दिलं नाही, मी चूक केली. जाऊ द्या आता, जे असेल ते होईन. चला मग मैत्रिणींनो, हा आता आपला एक छोटासा ब्लॉग बघून छान जर वाटला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा, कारण <clears throat> तुम्ही हे केलं, तुम्हाला आवडलं तरच पुढं पण आम्हाला पण कमेंटमध्ये पण सांगा, तरच मूड येतो परत समजा ब्लॉग टाकायला माणसाला एनर्जी येते आणि उत्सुकता वाटते. तर कसा वाटला आहे काय ब्लॉगमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा, हीच माझी इच्छा आहे. कोण बोलत आहे कोण त्यांच्या संग ते दारे धरते तिकडं पलीकडल्या वावरात, तुम्हाला आत्ताच दाखवलंच. तर त्यांच्या संग कोणतरी बोलू राहिले तर मी आवाज ऐकत होते कोणी. तर चला मग बाय.